नाम तुझे घेता देवा.
ringan ringan ringan, oh my God, ringan.
पालघरच्या पाटील मॅडम ना आपले व्हिडिओ आवडतात असं त्या म्हणतात. अरे
मागल्या वर्षीची wari तुमच्यामुळे घडली.
मीच तो मीच तो
मी रोज बघतो, मी रोज बघतो तुम्हाला.
नमस्कार मंडळी, पंढरीची wari घेऊन तुमच्या दारी मी अजित थोरबोले, महाराष्ट्राचा डिजिटल वारकरी वेटाला आज जायचंय ringan ringan ring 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 ring. मंडळी सकाळचे सात वाजलेले आहेत. मी आणि ह्या ढाब्यावर काय करतोय म्हणजे इथंच झोपलो होतो, ही जागा जिथं झोपलो होतो मी, सगळं भरलं होतं आणि आता सगळं रिकाम होत चाललंय. आणि मला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची की इथे तुम्हाला इथे तीन दरवाजे होते, टॉयलेट बाथरूम, इथं आंघोळ वगैरे चालू आहे. तर तिथे मी सकाळी तीन चार वाजल्यापासून एवढ्या गोष्टी ऑब्झर्व केलेत. त्या ऑब्झर्वेशनमध्ये मला एक गोष्ट कळली की माणसाकडे संयम नावाची गोष्ट अजिबात राहिली नाहीये. संयम शून्य टक्के संयम झालेले आहेत. मंडळी मला आता एक ग्रुप भेटला, त्या ग्रुपचं असं म्हणणं होतं की काय माऊली तुमचे व्हिडिओ ह्यावेळेस कमी दिसत आहेत, काय कसं काय. आता त्यांना मी सांगितलं समजावून, तुम्हालाही सांगतो. कारण काय माहिती आहे का, जर तुम्ही चांगलं काय केलं ना तर यूट्यूब स्वतःहून पुश करत नाही. असं जर तुम्ही तमाशा केलात ना की बाबा इथे झाली तुंबळ गर्दी, तुंबळ हाणामारी, बायकांनी घातला राडा, असं काहीतरी केलं ना मिलियन्समध्ये जातं पटकन. मग तसं करायची इच्छा नाही आहे माझी, कारण मला ते उगाच काहीतरी दाखवायचं, लिहायचं, वरती एक अंदर एक, ऐसा नाही करणे काय. तर मी एखाद्या वेळेस असं करणार आहे आता, मला नाही माहिती यार. लो डिमांड ऑन डिमांड भाई, ऑन डिमांड. हे सगळे असे रस्ते झालेत बघा मोठे मोठे नातेपुतेचं. मी म्हणतो छोटा रस्ता येईल, गावीला आलंच नाही, हायवे रोडच सगळा. मग इथंच थांबलो मग, कारण मग ते परत आत तीन किलोमीटर चाला वगैरे. रस्ते लय डेंजर, म्हणजे असे एअरपोर्ट सारखे रस्ते झालेत सगळे इथं बघा ना. म्हणजे मी म्हणतो यार छोटी वाट आली म्हणजे गाव आलं, पण ते आलेच नाही, कमालच आली. बघा थोडं पुढं चाललो की लगेच बघा मांडवे आलं. आता लगेच मोठा रस्ता, छोटा रस्ता नाहीच राहिलाय. पण आता छोट्या रस्त्याने जाऊया, नाहीतर काय होतं माणसंच दिसत नाहीत काहीच. शोधा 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 म्हणजे सापडतं. ह्या वाक्याचे वेगळे वेगळे लेवल वेगळे वेगळे अर्थ आहेत. त्याचं सगळ्यात सोपं उदाहरण म्हणजे मी जिथं बसलो तिथे काही लोक आले, आंघोळ करतात बघून, मग अजून गर्दी जमा झाली, मग मालक बोला करायची नाही, मग ते लगे हताश झाले, आता काय करायचं. पण त्यांना हे कसं कळत नव्हतं की थोडं पुढे जर गेले, थोडं पुढं गेल्यावर एवढ्या विहिरी, एवढे हौद, एवढे टँकरचं ते शॉवर विवर मध्ये मध्ये बांधलेले दिंड्यांमध्ये, एवढ्या आंघोळीच्या सुविधा असताना फक्त तिथं नाही मिळालं म्हणून ते हताश झाले. ह्यातून मला सांगायचं हेच आहे की शोधा, शोधलं की सापडतं, मग ते काहीही असू दे. ज्यांचं म्हणणं आहे की मोफत अन्न असतं ते खात जा. आता तो तिथे मंडप आहे झेंड्याच्या इथे, आणि मी इथे ही बघा ला रांगच रांग आहे ही.
आता जर रांगेत उभा राहणार मी, कधी नंबर येणार तिथे पोहोचेपर्यंत, मग कधी खाणार आणि कधी पुढचं काम काय कसं करणार. म्हणून जे सल्ला देतात मला की बाबा मोफतवालं ते खा, ते काय शक्य तर नाही आहे बाबा. आत्ता जी जस्ट तुम्हाला लाईन दाखवली ती बिस्किटाची होती, पार्लेजी. पोहे तर आज पण वाटलेत, पण पोह्यांची रांगोळी नाही आहे आज, फक्त सिल्वर सिल्वर दिसतंय. म्हणजे पोहे फस्त केलेत लोकांनी. पोहे दिले होते नांदेडचे, मुखेडचे कोणीतरी असतील त्यांनी दिलेत. पोहे दिसत नाहीयेत, फक्त प्लेट आहेत आज. चांगलं आहे, सकाळ सकाळ लोकांना भूक लागलेली म्हणून संपवले असतील. चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. चला, आळंदी ते पंढरपूर पायी वारीचं आपलं हे तिसरं वर्ष आहे आणि आज आपण निघाले सोलापूर जिल्ह्यातल्या नातेपुते हून माळशिरसला आणि आज होणार आहे माऊलींचं पहिलं गोल ring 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 and टिंग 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 रिंग रिंग. आज माऊलींचं पहिलं गोल रिंगण आहे, त्यामुळे एवढी गर्दी असणार आहे, एवढी गर्दी आणि तेवढाच दर्दी पाऊस असणार आहे. पावसाचं वातावरण झाली रे, तुझी माझी जोडी जमली रे माऊली माऊली. खतरनाक पाऊस येणार आहे आज. रिंगणाच्या वेळेस पाऊस येत नाही असं होतच नाही पहिली गोष्ट. आणि एवढी गर्दी असणार आहे, बसायला जागा नसणार आहे, उभं राहायला जागा नसणार आहे, नाचायला जागा नसणार आहे. पण आपण गर्दी में भी हवा करने को अपने को आता है. हवेचं प्रदूषण पार करून आपल्या हवेचा रंगरूप उधळून चिंब चिंब होऊन जायचे पावसात रिंगणामध्ये. रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, कुणीतरी रील बनवा रे मस्त ह्याच्यावर. वारी आली वारी आली, चलतो मी पायी, चलतो मी पायी. आहा, फक्त एवढ्यासाठी खाली उतरलो. हे बघा दिंडी, हा दिंडीचा बोर्ड, ती दिंडी कोणती, तीन चार दोन तीन, आणि ते बसले पण बाबा जेवायला. आपण केळी खाऊ, केळी केळी दिसत. महान चुकीचं प्रायश्चित्त म्हणून आज एकदम लवकर सकाळी सकाळी इथं पोहोचलोय माऊलींच्या विसाव्याच्या ठिकाणी. स्थळ आहे मांडवे, मांडवे ठिकाणी आलेलो आहे आपल्या मांड्या घेऊन. चुकीचं वाटतं पण तसंच काहीतरी सुचलं मला, चुकीचं तर चुकीचा. तर हे आहे मांडवे जिथे माऊलींचा दुपारचा विसावा असतो. आणि आता वेळ झाले नऊ वाजून दहा मिनिटे. अहो काल उगाच नको तेवढा परेशान झालो. एक तर मागे थोडासा काय राहिलो, माऊली तर काय गायबच झाल्या, मला सोडून गेली माझी माऊली. ऐसा क्यों किया तो माऊली. तर मी म्हटलं जाऊ दे आपण जायचं, आज पुढे आलो मुद्दाम त्याच्यामुळे. आता माऊलीच्या पुढे माऊलीला बोलतो तू याच आता, तुम्ही तुम्ही या, तुम्ही ये, मला कैसे छोड़ दिया भाई तू मेरे को. हाँ तेरे लिए आया मैं, तेरे साथ आया, तेरे संग जीना यारा नहीं डोलना डोलना माऊली डोलना. यार Mauli, I miss you my Mauli. आता इथं रिंगण इथं नाहीये, रिंगण रिंगण पुढे. मी येडा बाबडा येडा पोपाटा, ringan को जाने का है भाई, आज जल्दी जाएंगे रिंगण में.
बघा कसं असतो समजावतो. इथून माऊली येणार, इथे माऊलींची पालखी आतमध्ये जाऊन विश्राम करणार आणि इथे ऑलरेडी रांग लागलेली आहे, रांग, आणि तिकडे जत्रा लागलेली आहे, रांग आणि जत्रा, माऊली आणि फुल जत्रा, माऊली आणि फुल मज्जा. आता जागा शोधतो बसायला आणि काहीतरी बडबड करतो थोडीशी, थांबा. शंभर पैकी नव्याण्णव लोकांचं असं म्हणणं आहे की दादा तुम्ही व्हिडिओ लयच भारी करता यार, मस्त वाटतं ऐकायला बघायला, असं जीव असं म्हणजे खूप चांगलं पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे सर्वांचा. त्यातलं एक जण तरी असा अर्थात आहे जो म्हणतो की पैशासाठी व्हिडिओ करतो, पैशासाठी वारी करता. काय म्हणता मावशी, येता का व्हिडिओमध्ये? नको, टाटा बाय बाय. मावशी काय ऐकत नाही. तर त्यातले एक जण असा माणूस असतो ज्याला म्हणणं असतं की बाबा तुम्ही पैशासाठी व्हिडिओ करता. अरे भाई, माझ्या सर्व मित्रांना विनंती आहे भाई, पैशासाठी व्हिडिओ करणारा मी नाही आहे. पैशासाठी व्हिडिओ करणारी वेगळी माणसं आहेत जे खोटं खरं काय ते सगळं करून टाकतात. म्हणजे इथे गर्दी, इथे हाणामारी, हे झालं पहा, आता काय तसं, असे व्हिडिओ खूप चालतात, लोक ते बघतात. कारण आपल्या विचारामध्ये निगेटिव्हिटी भरलेली आहे. म्हणून तुम्हाला पहिले यूट्यूबला ओपन केलं तुम्हाला पहिले निगेटिव्हकडे लक्ष जातं, समजलं का? जर मी चांगलं काय छान असेल ना तिकडं डोकं जातच नाही, कारण डोक्यात छान काय भरलंच नाही आपल्या. म्हणून सांगतोय तुम्हाला, डोक्यातले विचार बदला, चांगले विचार ठेवा, म्हणजे चांगलं दिसेल. डोक्यात घाण, व्हिडिओत पण घाण, सगळं तेच बघायचं का तुम्हाला? चांगला शुद्ध सात्विक पवित्र व्हिडिओ पाहायला मिळतो. मावशी सारखा जरा सारखा ऐकच ना, ऐकच ना मावशी. तर ते आता काय, आता ऐसा सब चलता भाई, इधर अपन बैठे इधर, आता बोला सगळ्या सगळ्यांना बोला आता. तर अभी इधर से हम जाते हैं फटाफट रिंगण की तरफ. लईच जाऊ दे, काय कमेंट करायचे करा कमेंट, मला काही फरक पडत नाही. मी मजा करतोय, तुम्हाला मजा देतोय, तुम्हाला तुमच्या मनामध्ये असं आनंदाच्या अशा ज्वाळा फुटल्या पाहिजेत बास, बाकी काय आपल्याला माहिती नाही. बास, जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल.
काढून घेवा.
हे सांगायचं, जे लोक कॅमेरा घेऊन येतात फोटोग्राफी करायला, तुम्हाला कसं कळत नाही रे, तुम्हाला तुमची फ्रेम परफेक्ट पाहिजे म्हणून तुम्ही माणसांना थांबवता, अडवता, त्यांच्या आजूबाजू सेटिंग चेंज करता. फोटो काढायचे असतील तर नॅचरल काढा ना. एखादा माणूस जो तल्लीन होऊन नाचतोय, फुगड्या घेतोय, त्यांना थांबा थांबा का का असं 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 करा, त्यांना तुम्ही पोज द्यायला सांगताय यार. तुमच्यात दम असेल तर तुम्ही स्वतः फोटो काढा ना, त्यांना काय थांबवता मूर्खासारखे. बिलकुल चुकीचा आहे, माझा विरोध आहे ह्या गोष्टीला. नॅचरल फोटो काढा जरा, उगाचच ते त्यांनी हे स्वतः तुमचं टॅलेंट दाखवा, त्यांना न थांबवता फोटो काढा, उगाच त्यांच्या आनंदामध्ये व्यत्यय आणू नका. फोटोग्राफर्स चांगलं काम करते, चांगले जे काय असेल जे काय, पण I don't care. फोटोग्राफर्सना विनंती आहे मला, बाबा प्लीज तुम्ही लोकांच्या मध्ये मध्ये घुसू नका, लांबून काढा, नॅचरल काढा.
दहा वाजून चाळीस मिनिटं झालेली आहेत, रिंगण जवळच आलंय आणि गर्दी ऑलरेडी सगळे जाऊन बसते. भरपूर असे रस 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 रस्ते सगळे ऑलरेडी तुडुंब भरलेत, कारण आता दिसत नाही, वरून दिसतं आपल्याला तसं ते. तर रस्ते भरलेत, रिंगण आले जवळ, आव्हाळ पण आले जवळ. आज है भाई जमाल जमजम. एकदा काय झालं होतं, फ्लो फ्लो मध्ये मी ह्या पुलावरून गेलो होतो सगळ्यांसोबत, पण नंतर कळालं की पुलाच्या खालून रिंगण असतं, तिकडे जावं लागतं. म्हणून लक्षात ठेवा तुम्ही पण, नाही तर जरा पुलावर पुलावर आला की पुलावरून वापस फुल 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 होऊन चालत यावं लागतं. ग्रामपंचायत कार्यालय सदाशिवनगर इथं मी पोहोचलो. वेळ आहे दहा वाजून एकावन्न मिनिटे. चालताना अचानक लक्ष वेधलं माझं ते ह्या गार्डनने. काय आहे हे गार्डन? वा, एकतर ते झाडांची डिझाईन मस्त आहे, त्यात ते रंगीबेरंगी कपडे टाकून ते एकदम असं कलरफुल झालंय, कलरफुल. वा, मस्त गार्डन आहे रे. काय आहे हे? बघा, जत्रा आली म्हणजे माऊलींचं रिंगण इथंच असणार आहे. जत्रा आली म्हणजे इथंच रिंगण. हे बघा, हा इकडचा प्रॉब्लेम आहे, रस्ता झालाय असा आवाढव्य, उतरायला जागा नाही राव. लोकांनी एकदा पूल चढला ना, खाली यायला काय ऑप्शन राहतच नाही. हा मोठा प्रॉब्लेम आहे इकडच्या रिंगणाचा. म्हणून तुम्हाला बोललो रिंगणाला खालूनच जायचं जाताना, लय रिस्की आहे. आपण आलो रिंगणाच्या आत, रिंगणाच्या आत, रिंगण रिंगण रिंगण. Oh my God, रिंगण, आवाज गेला.
पदर खव कमरेला घरा जरा वाकुनी कसरा पदर खव कमरेला.
आपण आलो रिंगणाच्या ठिकाणी. हाच तो लाल पट्टा ज्या मातीवरून माऊली जातील आणि त्या मंडपाखाली विसावा करतील आणि तिथेच होणार आहे माऊलींचा विसावा आणि इथेच होणार आहे सर्व माऊलींचं गोल रिंगण. Oh my God, लावलंय, what a lovely day. माऊली यायच्या आधी आपण त्याच लाल मातीला हात लावूया जिथे माऊली येणार आहेत. माऊली आशीर्वाद, माऊली आशीर्वाद. कपाळाला माती लावली की कसा आशीर्वाद आशीर्वाद. मंडळी, हेच ते रिंगण आहे ज्या रिंगणामध्ये माऊलींचे अश्व धावणार आहेत. माऊलींचं पहिलं गोल रिंगण इथेच होणार आहे आणि त्याच रिंगणामध्ये आपला ध्वज रिंगरिंग करत आहे. तुम्ही पण रिंगरिंग करा कमेंटमध्ये, रिंग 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 ये माऊले माऊले.
हा चला स्टार्ट स्टार्ट. अरे खेळा की. फास्ट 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 फास्ट, एवढं दमान असतं का? आम्ही खेळता फास्ट, माझं कोण खेळ फास्ट सांगा लवकर.
हा
आता सासू मारील बाई, हरी पडला आमच्या डाई.
या फोटोग्राफर लोकांना कोणीतरी समजावून सांगा की त्या म्हाताऱ्या लोकांचे फोटो काढण्यापेक्षा माझे काढायला काय प्रॉब्लेम आहे. हा, सलग तीन वर्ष रिंगणामध्ये भेटणारा मला हा पोरगा आहे. काय नाव आहे पोरा तुझं?
संग्राम कोळेकर.
कोळेकर नाव आहे, कोळेकर. सलग तीन वर्षाला रिंगणातच भेटतोय मला. इंस्टाग्राम फेसबुक फॉलो, चांगला पोरगा आहे, बारका पोरगा आहे. भगवान तेरा भला करे भाई. चलो, अजून काही मंडळी भेटले. कुठले तुम्ही सगळे?
परभणी जिल्हा, परभणी.
परभणीची एक मोठी गँग भेटलेली आहे परभणीची. अजून कोण आहे? अजून कोण आहे? अजून कोण आहे? भेटलेत मंगळ वेडेकर मॅडम. बोला मॅडम, काय म्हणताय?
आपण जी वारीचं चित्रण दाखवता ते अतिशय उत्तम आहे आणि लोकांना घरी बसल्या वारीचं छान दर्शन मिळतं तुमच्या ब्लॉगतून.
अरे वा, ह्यांनी पण आणि लगेच सोबत अजून मंडळी आहेत. बोला माऊली, काय म्हणताय?
digital warkari का?
हा, मीच तो, मीच तो.
हा, मी रोज बघतो, मी रोज बघतो तुम्हाला.
हो का? कुठले तुम्ही माऊली?
इस्लामपूर.
इस्लामपूरचे आहेत का?
हा.
हा, काय वाटतंय भेटून मला आज?
काय एकदम भारी वाटते.
हो का?
हा, एक नंबर.
वा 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 वा. अजून कोण आले सोबत?
ठीक आहे, आमची फॅमिली आलेली आहे.
हा का? अरे बाबा, हॅलो हॅलो फॅमिली.
प्रशांत पाटील, कोल्हापूर.
काय बोललास तुम्हाला आले आले ते बोल.
मागल्या वर्षीची वारी तुमच्यामुळे घडली. आम्ही भरपूर व्हिडिओ तुमचे पूर्णपणे पाहिले आणि त्यामुळे वारीची इच्छा झाली आणि ह्या वर्षी मी then केला नाही आलो.
हा, कसं वाटतं? वा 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 वा.
खरोखर खरोखर.
कोल्हापूर आणि काय तुमचं?
इस्लामपूर.
इस्लामपूर, पंढरपूर यांचं सास माहेर. एवढी आता कुठली कुठली माणसं. आदमापूर, अरे बाबा आदमापूर पण आहे. बाळूमामा किती आहे? बाळूमामाचं नाव चांगलं. सगा मगा मला बघा, सगळे मला बघत्यात, माझ्या झेंड्याला बघत्यात. माऊली माऊली मजा मजा. शिरूर कासार, तालुका बीड, जिल्हा बीड. चला बीड. काय म्हणता माऊली, बोला.
कोण आहे मी? कोण आहे?
अजित थोरबोले.
हा का? अजून काय माहिती आहे माझ्याबद्दल?
तुम्ही मुंबईचे असे.
माईक बोलायला दिलाय, बोलायला. हा
तुम्ही मुंबईचेच म्हणून हे माहिती आहे.
हा, अजून तुम्ही कसं ओळखताय मला?
मी मोबाईल बघतो.
रो- तुम्ही मोबाईल मोबाईलवर बघता? तुम्ही मला मोबाईलवर बघता? कुणाच्या मोबाईलवर बघता?
आमच्या स्वतःच्या.
स्वतःच्या मोबाईलवर बघता का? वा वा वा. कुठले तुम्ही?
बीड जिल्हा.
बघा, बीड जिल्हा, शिरूर कासारची माऊली मंडळी आपली.
शिरूर कासार.
हे बघा नवीन, ह्यांच्या हातात माईक हे बोलत नाहीत, हे बोलतात. ह्यांच्या हातात माईक हे बोलतात. काय आपली इंटरनॅशनल मंडळी आहेत माऊली. चला रिंगणाचा आनंद घेऊया. रिंगण भरत आलेलं आहे, माणसांची गर्दी सुरू झालेली आहे, सगळे कल्ला करतायत, माऊलींच्या नावाचा गजर, चहू बाजूंनी माऊली माऊलीचा गजर चालू आहे. रिंगणात जेवढी रिंगणात माऊलीची माणसं आहेत तेवढी आपली सुद्धा माणसं आहेत, माणसांची कमीच नाहीये. मजाच मजा. मला एक माग अशी छोटी पोरगी दिसली, कुठं गेली ती, कुठं गेली? हा इथे इथे इथे. हॅलो हॅलो, बोल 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 बाळा. How are you?
मस्त.
Tell me about myself.
मस्त असतात तुमचे व्हिडिओ आणि मी दरवेळी बघतो.
पालघरच्या पाटील मॅडमना आपले व्हिडिओ आवडतात असं त्या म्हणतात. अरे पाटील मॅडमला व्हिडिओ जाम आवडतात. काय म्हणता पाटील मॅडम?
काय?
हा, परत बोल.
काय बोलू? नाही, खरंच खूप छान असतात व्हिडिओ आणि तुमचे मी व्हिडिओज आळंदीपासून बघते, म्हणजे तुम्ही जेव्हापासून आळंदीपासून जो स्टार्ट केलं तेव्हापासून बघते. मध्ये फक्त हे झालं होतं कारण नेटवर्कमुळे प्रॉब्लेम झाले होते, पण अ, बघते मी. खरंच छान असतात तुमचे व्हिडिओज आणि एकदम मजेशीर असतात, कॉमेडी पण असते, छान असतात.
Thank you. खाय ती लोक, खाय ती गर्दी. माझा व्हिडिओ मलाच काढून देईना झाले म्हणून मी बसलो बसलो. माझाच व्हिडिओ मला काढून देत नाहीत यार. बोललो आता जाऊ दे, मी एका जागी बसणार, कोणाचा व्हिडिओ नाही काढणार. प्रत्येकाला माझा काढ, माझा काढ, माझं काम कोण करणार, म्हणून मी बसलोय आता. हे बघा इथून माऊली धावणार आहे थोड्या वेळात, तवरचा आपण आराम करूया, मोबाईलची जरा चार्जिंग वाचूया. आणि माझा आवाज गेला आहे, अजून रिंगण सुरू व्हायचं आहे आणि रिंगण सुरू व्हायच्या आधी ही अवस्था आहे. रिंगण सुरू व्हायच्या आधी जर ही अवस्था असेल, रिंगण संपता संपता काय होईल याची कल्पना तुम्हाला करू शकता. आणि टाटा. एवढं थकलोय ना, आवाज आवाज काय राहिलाच नाही आहे माझा बोलून बोलून. काय आता आजपासून हळू बोलूया असंच. रिंगणामध्ये आला आणि भजन नाही झाला, ऐसा कैसा चलेगा लाला, इसलिए नाम तुझे घेता देवा होई समाधान, आणि माझा बसला गळा केली मी रगान, नाम तुझे घेता देवा होई समाधान.
अय समाधान या कम बेबी कम. जागेवरून भांडण, जागेवरून भांडण.
मी निरा नदीमध्ये तुम्ही बसलेला, त्याच्यानंतर जेजुरीमध्ये, वाल्यामध्ये, प्रत्येक ठिकाणचा व्हिडिओ मी तुमचं पाहतोय आणि प्रत्येक व्हिडिओ पाहिल्यानंतर खूप आनंद वाटला आणि योगायोग माऊलीची की तुमची आणि माझी आता भेट झाली.
हा, वा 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 वा.
मी आता यथायोगाने तुम्हाला बघितलं आणि मी असताना इथं नातेपुते पोलीस स्टेशनचाच कर्मचारी आहे.
कुठले तुम्ही? अरे वा वा. मग हे बघा कोण आहेत, माऊलींसोबत काम करतात, पर्सनल पर्सनल कॉन्टॅक्ट असा ज्याच्यावर माऊलींची डायरेक्ट कृपा आहे, त्यांची माझ्यावर कृपा आहे. समजा क्या भैया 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 बाबू बाबू बाबू. अजून एक व्ही आय पी माणूस भेटला मला. हा आहे नवीन मित्र आपला. बोल मित्र, काय म्हणतोस तू?
जय हरी माऊली. तुमचे व्हिडिओ मी ना तीन वर्ष झाले बघतो. तुमची वारी खूप भारी वाटते बघायला आणि माझी आई तुमची फॅन आहे, तिला तुमचे व्हिडिओ चांगले आवडतात.
आहे हे बघा, आता तुम्हाला काय सांगू, हा मुलगा सुद्धा माऊलींच्या पालखीसोबत असतो इंटरनल पर्सनल लेवलला, आणि तो मला असं म्हणतोय की त्याची आई माझे व्हिडिओ पाहते. बघा, लेक माऊली सोबत आणि माऊ त्याची माऊली माझे व्हिडिओ बघते. अजून काय पाहिजे मला? तुझ्या माझ्या संसाराला काय हवं माऊली? फक्त आणि फक्त प्रेम हवं माऊली. धन्यवाद माऊली, धन्यवाद दादा, धन्यवाद.
धन्यवाद. जय.
जय रे जय रे. हो ना. आणि ही माऊलींची पालखी आलेली आहे रिंगणाच्या आत, आणि माऊलींची पालखी रिंगणातला एक आता रिंगण करणार आहे आणि इथे जाऊन बसणार आहेत माऊली विश्रांतीसाठी. अत्यंत भावनिक क्षण, अत्यंत भावपूर्ण क्षण. माऊली साक्षात माऊली, माऊली साक्षात. Look at this beautiful environment on this ground. बघा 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 काय करते काय करते. आहा हा हा. माऊली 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 माऊली, दूर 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 दूर. झेंडेकरी पळताय, झेंडेकरी पळतायत.
तर अशा प्रकारे रिंगण पार पडलेला आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया उद्या डायरेक्ट माळशिरसमध्ये. बोला जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल.